मंडळ टिमकी, टिमकी ते नागपूर. आजचे हवन कार्य नुकतेच पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरुवात आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तशाच सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तशाच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या सर्वांची लाडकी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. मंचकावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ सेवक, त्यांना माझा नमस्कार. आणि पेंडॉलमध्ये बसलेले सेवक सेविका, बालक बालिका, सर्वांना माझा एकसाथ नमस्कार, नमस्कार. मार्गात येण्याचे कारण मी बी माझ्या दोन मुलांची तब्येत खराब होती, त्यासाठी हा मार्ग स्वीकारला. मार्गात यायला 4-5 वर्ष झाले भगवंता. पोरांसाठी मार्गात आलो, पण जो माझ्या पतीला शौक होता तो सुद्धा दुरुस्त झाला. सगळं सगळं बरोबर झालं. 1 जानेवारी तेव्हा आमचा त्याग सुद्धा पार पडला आणि त्याग होऊन आता 7 महिनेवारी हवन कार्य सुद्धा पार पडले आणि आता उद्यापासून आठव्या हवन कार्याचे कार्य सुद्धा पार पडतील. मी जशी जशी भगवंताले बुद्धी, जशी जशी मला भगवंत बुद्धी देईन, आपला शब्द ठेवतो, तस तसे भगवंताला बरोबर आपली हे राहते, दया राहते, तर वेळोवेळी साथ देते भगवंता. भगवंताला माझी अजून समोरची अशीच इच्छा आहे का जे येणारं सुद्धा नववं हवन आहे, त्या नवव्या हवनाला सुद्धा मला कोणतेच अडथळे आले नाही पाहिजे. म्हणून चांगली बुद्धी द्या भगवंता आम्हा दोघांना पण आणि माझ्या छोट्याशा दोन लहान बालकांना सुद्धा. आणि मी छोटासा एक हे सांगतो, माझ्या बाबाचं, माझे बाबा सुद्धा नाही का ते मार्गात तर दुःखासाठी कधीच आले नाही म्हणा आणि कोणासाठी सुद्धा आले नाही. जेव्हा मी मार्ग घेतला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी मला जसा जसा शब्द दिला की बाई, तू जसं जसं करशील, एक स्त्रीमध्ये शक्ती राहते, तसं तसं तू आपल्या मार्गाचा स्वीकार कर. खरोखरीनच एक शौकीन आपण कसं राहिलं पाहिजे. माहेरी जाणं, मी अजूनही 8 किंवा 15 दिवस असं कधी राहू शकत नाही, कारण की माझे वडील माझ्यासाठी, मी माझ्या पोरांच्या मुलासाठी मी मार्गात आली आणि माझ्या वडिलांनी की माझ्या पोरीनं मार्ग घेतला म्हणून सन्यानी मी मार्गात येतो म्हणून त्यांनी कार्य घेतले. आणि असं करता करता त्यांनी किती दिवस केले, का केले, त्यांचं त्यांच्या परी. माझा भाऊ बिनव्यसनी आहे, माझ्या भावाचा काहीच त्याचा अडथळा नाही. आणि माझी आई, माझे भाऊ ते दोघे करत होते.
माझ्या बाबाचं लक्ष पिण्याखाण्यात होतं भगवंता. तर आजही मी ज्या मार्गाची रूपरेषा आपल्याला भगवंताकडे वळायची आहे, आजही माझ्या दरवाजात येणारा व्यक्ती पिणारा राहील, माझा बाप काऊन नाही राहत, तरी मी येऊ देत नाही. आज माझ्या दाटक्यात माझा बाप उभा राहत नाही. म्हणून मी आज माहेरी सुद्धा जाईन तर एकच वचन देतो, बाबा तुम्ही मले जेव्हापासून मले पेले दिसान तर तुमच्या घरी सुद्धा मी येणार नाही. मला तुमच्या व्यतिरिक्त माझ्या भगवंताची गरज आहे, कारण की तुम्ही जरी गेले त्याची पर्वा नाही, माझे दोन लेकरं आहेत तेच माझे मायबाप आहे, म्हणून मला याची व्यतिरिक्त आहे. कारण की माझे दोन पोरं होते कसे, आता आहे कसे, हेच म्हणून मी आपले दोन शब्द इथेच संपवीन. सगळ्यांना माझा नमस्कार. काही बोलल्या चालण्यात माझी चूक झाली असेल तरी मी भगवान बाबा हनुमानजीला माफी मागतो, तसेच महानत्यागी बाबा जुमदेवजीला सुद्धा माफी मागतो. लाडकी वाराणसी आहे, आईला सुद्धा मी माफी मागतो आणि पेंडॉलमध्ये आणि मंचकावर बसून आहे सगळ्यांना मी आपल्या याची माफी मागतो. सगळेजण मला माफ करा. आणि समोरचं नववं हवन येणार आहे, तर येण्यासाठी 5 ऑक्टोबर 10वा महिना आहे, ह्या तारखेला येणारं हवन आहे. सर्वांनी याची कोशिश करा. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.